नमस्कार, जय गणेश. या व्हिडिओमध्ये आपण देवीचे स्टँडचे डिझायनिंग आणि मेकिंग बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. देवीचा स्टँड मी कस्टमाइज बनवत आहे. हा स्टँड मी स्टंपसारखे डिझाईनमध्ये करणार आहे. हे करण्यासाठी बेससाठी पहिला चौकोन बनवून घेणार आहे आणि त्यावर स्टंपसारखे डिझाईन करणार आहे. इथे मी हाईट चौतीस इंच उभी घेतली आहे आणि आडवी बावीस बाय पंधराचा चौकोन केला आहे. डिझाईन करत असताना स्टँड जास्तीत जास्त भक्कम कसा होईल याकडे लक्ष दिले आहे. हा स्टँड आपण दोन भागांमध्ये करणार आहे, एक तर बेस आणि एक उभी स्टंपसारखे डिझाईन, आणि मग त्यांना एकत्र जॉईन करून घेणार आहे. या सर्व स्टँडचे साईज आपल्या व्हिडिओमध्ये दिले आहे. आपण देवी तीन फुटाच्या साईजची घेणार आहोत आणि त्याप्रमाणेच स्टँड बनवणार आहोत. स्टँडचे डिझायनिंग आणि सायझिंग झाल्यावर सर्वप्रथम बॅटम पट्टीचे पट्ट्या साईजनुसार कट करून घेतले आहे आणि मग त्यांना जॉईन करायला घेतले आहे. सर्वप्रथम बेस चौकोन बनवायला घेतला आहे. बॅटम पट्टीच्या साईजनुसार एक चौकोन बनवून त्याला मध्ये एक पट्टी लावली आहे. त्या पट्टीवर आपली स्टंप डिझाईन करणार आहे. हे करत असताना बॅटम पट्ट्यांचे सर्व साईजनुसार पट्ट्या कापून घेऊन मगच स्टँड जॉईन करायला घ्यायचा आहे. इथे बॅटम पट्टी कमी पडल्यामुळे मी थोडी स्टंपची साईज वर खाली घेतली आहे आणि मागून त्याला बेस दिला आहे. उभ्या पट्ट्या लावत असताना स्टँड उलटा करून मग खिळे लावायचे आहे. तीन उभ्या पट्ट्या लावून झाल्यावर त्या एकामेकांना जॉईन करून घ्यायचे आहे आणि मग त्याला मागून मध्ये एक बेस द्यायचा आहे, जेणेकरून ते पुढे किंवा मागे वाकणार नाही. आपला स्टँड तयार करून झाल्यावर देवीच्या बेससाठी आपण छत्तीस इंच बाय तीस इंचचा पुठ्ठा कट करून घेणार आहे. त्यावर आपल्याला देवी बनवायची आहे. यानंतर पुठ्ठ्यावर आपण सर्वप्रथम देवीचे चित्र काढून घेतले आहे. देवीचे चित्र काढून झाल्यावर आपण छातीचा भाग फुगीर करणार असल्यामुळे त्याला कागदांचे गोळे लावून घेतले आहे. त्यासाठी मी त्याला पाच लेअर केले आहे.
छातीचा भाग फुगीर करून झाल्यावर देवीच्या बेसला आपण चार मोठे होल करून घेणार आहे, दोन खांद्यापाशी आणि दोन कमरेपाशी, जेणेकरून आपल्याला तिथून साडी नेसवायची आहे आणि दागिने घालायचे आहे. आता आपला देवीचा बेस तयार झालेला आहे. तो आपण आपल्या स्टँडला जॉईन करून घेणार आहे. हे जॉईन करून घेण्यासाठी मी तार वापरणार आहे. पुठ्ठ्याला पुढच्या बाजूने तार घालून मागच्या बाजूने पिळे मारून घेणार आहे. असे सात ते आठ ठिकाणी तार लावून घेणार आहे, ज्यामुळे आपला देवीचा पुठ्ठा आपल्या बेस स्टँडला व्यवस्थित बसेल. अशा प्रकारे आपला देवीचा बेस तयार करून झालेला आहे. पुढच्या भागामध्ये आपण देवीचा मुखवटा कसा बनवायचा हे बघणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.